हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Proxy. प्रॉक्सीचा मराठीत अर्थ प्रतिनिधी, मुखत्यार, बदली व्यक्ती, मुखत्यारी, प्रतिनिधित्व, प्रतिपत्र किंवा प्रतिनिधित्व देण्याबाबतचे कागदपत्र होत आहे. प्रॉक्सीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Nobody is allowed to vote by proxy. दुसरा वाक्य आहे, She is acting as a proxy for her husband. तिसरा वाक्य आहे, They were like proxy parents to me. चौथा वाक्य आहे, Your proxy will need to sign the form on your behalf.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.